रुपाली कमलेश नेहते, हे माझे मिस्टर कमलेश पोपट नेहते. आम्हाला पहिली बेबी आहे, 13 वर्षाची मुलगी आहे. दुसऱ्या बाळासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि आम्हाला जळगावमध्ये पण खूप आम्ही ट्रीटमेंट घेतल्या, पण आम्हाला सक्सेस काही आलं नाही. आणि मग माझ्या बहिणीने मला सांगितलं की माळगावकर सरांना तू एकदा भेट आणि तिथे कन्सल्ट कर काहीतरी आणि मग तुला त्याच्यावर काहीतरी इलाज सांगतीलच ते. मग आम्ही इथे आलो आणि सरांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला समजवलं, आमच्या आजारावर निदान सांगितलं.
मी कमलेश नेते. आम्ही म्हणजे लग्नाला आमच्या तर भरपूर वर्ष झाले. आता आम्हाला एक 13 वर्षाची मुलगी आहे. पण आम्ही सेकंड बेबीसाठी प्रयत्नात होतो. आम्ही खूप दवाखाने वगैरे खूप वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतल्यात. परंतु माझी मिसेसची एक मामी बहीण आहे, तिची ट्रीटमेंट इथलीच होती. तिलाही मुलगा झालेला आहे. तर तिने सांगितलं की बुवा, एक वेळेस ताई तू जाऊन बघ तिथं काय सांगतात काय नाही. मग आम्ही आलो. त्याच्यानंतर सरांनी आम्हाला व्यवस्थित सर्व गोळ्या औषधी वगैरे समजून दिल्यात. सर्व वेळोवेळी त्यांनी जेही प्रॉब्लेम आमचे झाले ते त्यांनी गोळ्या औषधी वगैरे देऊन सर्व व्यवस्थित केले, सॉल्व केले.
सर.
आणि त्याच्यानंतर आम्हाला प्रोसिजर करता करता जे पहिलीच सायकल असते त्या पहिल्या सायकलमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आला आणि 30 जानेवारी 2025ला आम्हाला छानसं असं एक बाळ
गोंडस मुलगा झाला.
गोंडस मुलगा झालेला आहे.
झाला.
आणि त्याबद्दल मी सरांचे आणि इथला जो स्टाफ आहे त्यांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
सरांचे.